ahmednagar जिल्ह्यात Nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीने शिवपुत्र श्री संभाजी महाराज महानाट्य सादर होणार असून याबाबत आमदार Nilesh lanke यांच्याशी संवाद साधत आमचे news today चे प्रतिनिधी अनिकेत गवळी यांनी आढावा घेतलाय.
ahmednagar जिल्ह्यामध्ये शिवपुत्र श्री संभाजी महाराज यांचं महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. Nilesh lanke प्रतिष्ठानाच्या माध्यमातून या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी आयोजक Nilesh lanke आमदार यांच्याशी आपण थेट बातचीत करूया की कशा पद्धतीचं आयोजन आहे, काय आहे.
हे महानाट्य एक 4 दिवस या महानाट्य या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. यामध्ये 350 कलाकार त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये एक 100 कलाकार स्थानिक आहेत. 500 कलाकारांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये स्थानिक 100 कलाकारांना काम करण्याची संधी मिळाली. हेतू हा की आपल्या स्थानिक कलाकारांचे सुद्धा कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, हा यामागे हेतू. आणि पूर्णपणे एक 350 कलाकार, यामध्ये हत्ती, घोडे, त्या ठिकाणी जंजिऱ्याची मोहीम असो, असे वेगवेगळे प्रसंगसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि बैठक व्यवस्थामध्ये 5000 हे VIP passes, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे मान्यवर असो, अशा मान्यवरांसाठी एक 5000 VIP पासेसची व्यवस्था केलेली आहे, 5000 बैठक व्यवस्था केलेली. आणि गॅलरीमध्ये सुद्धा एक 20,000 लोकांची गॅलरी बैठक व्यवस्था केलेली आहे आणि एक 60,000 लोकांची खुर्चीची व्यवस्था केलेली, अशी एक 80-85 हजार लोकांची बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि जर अजून रिस्पॉन्स वाढला तर अजून त्याचं दुसऱ्या दिवशी काही बैठक व्यवस्था वाढवण्याची तयारी आहे.
यामध्ये आपत्कालीन विभाग व रुग्णांसाठी जर काही घडला अचानक त्यासाठी काय व्यवस्था?
आपत्कालीनसाठी एक अग्निशामक दलाच्या 2 गाड्या या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आणि आरोग्याच्या बाबतीत आमच्या प्रतिष्ठानच्या एक 2 ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर लोकांची टीम आणि शासनाची 108ची ॲम्ब्युलन्ससुद्धा या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे.
निश्चितच आमदार Nilesh lanke यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की ह्या महानाट्याचे कशा पद्धतीने आयोजन करण्यात आलं आहे. आत्ता आपण आमदार Nilesh lanke यांच्यासोबत चर्चा केली आहे. साधारण रोजाना 80,000 नागरिकांसाठी त्यांनी सुविधा केलेली आहे. तसेच या 4 दिवसामध्ये कमीत कमी 12 लाख पासेस त्यांनी वाटले गेलेले आहे. प्रतिनिधी मोहसिन खानसह Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.